ही रक्षाबंधनची रील बनवण्याची तयारी चालली आहे, रिहर्सल.
चॉकलेट बघा बघ खातो रे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली वाघाने.
वाघ झोपला.
Hello everyone
And welcome back to our YouTube channel.
So आज आहे फ्रायडे आणि नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, तर तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि अ, उद्या आहे सॅटर्डे, रक्षाबंधनही सुद्धा आहे.
रक्षाबंधन.
तर उद्या आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत ठाण्याला, कारण माझी बहीण आणि रेखाचे भाऊ हे सगळे अ, ठाणे आणि डोंबिवलीमध्येच राहतात. तर आम्ही मोस्टली या व्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत की आम्ही जाताना जी विवानची मस्ती चालू असते गाडीमध्ये, कारण
कारण की आता काय विवान गाडीमध्ये झोपत नाही. जेव्हा लहान होता तर मस्तपैकी आम्ही इकडनं स्टार्ट करायचो जर्नी, ते तिथे पोचेपर्यंत तो मस्त झोपायचा, म्हणून आम्हाला काय असं टेन्शन नसायचं. पण आता बापरे, कधी पोचतो कधी पोचतो असं असतं आमचं.
येस
आणि विवानचा हा सेकंड रक्षाबंधन आहे, म्हणजे जेव्हापासून त्याला कळायला लागलंय, तर आता हा रक्षाबंधन फर्स्ट असेल याच्यासाठी, कारण की गेल्या वर्षी तो लहान असल्यामुळे त्याला काही कळत नव्हतं एवढं. पण आता हा सेकंड रक्षाबंधन आहे, तर त्याला कळतंय की काय एक्झॅक्टली कसं असणार आहे. आणि त्याच्या दोन क्यूट sister आहेत ज्या दुबईला असतात, पृथा अँड पुनर्वी.
येस
त्यांनी त्याच्यासाठी मस्त काल राख्या पाठवल्यात, कालच आम्हाला रिसीव्ह झाल्या.
येस येस आणि याच्याशिवाय अ, आम्ही तिकडे म्हणजे अ, रक्षाबंधन सेलिब्रेट कसं करणार आहोत, कारण रेखाच्या family मध्ये आणि माझ्या family मध्ये कसं करतो हेही दाखवणार आहोत. परत माझे जे फ्रेंड्स आहेत ते पण मला खूप दिवसांनी भेटणार आहेत, कारण आम्ही ठाण्याला खूप दिवस झाले ट्रॅव्हलच केला नव्हता.
हो, ऑलमोस्ट टू मंथ्स झालेत आम्ही गेलोच नाहीये तिथे. सो निखिलला निखिलचे फ्रेंड्स भेटणार आहेत, मग त्यांची मस्ती, त्यांच्या बरोबरचा टाइम कसं स्पेंड करू तेही आम्ही थोडं ह्याच्यात कव्हर करू.
येस, सो स्टे ट्यून. आणि हा व्लॉग येईपर्यंत तुमच्याकडे ऑलमोस्ट रक्षाबंधन झालेलंच असेल, तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्याही हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Happy Rakshabandhan to everyone. So हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, सो that जे नवीन नवीन व्लॉग्स येतात ते तुमच्यापर्यंत लवकर नक्कीच अ, पहिले पोहोचतील. तर येस, चालू करूया आजच्या या व्लॉगला, रक्षाबंधन स्पेशल व्लॉगला. So we are good to go now. Vivu पण जस्ट उठला आता, त्याला पण रेडी केलं आणि पॅकिंग वगैरे पण पूर्ण झालेली आहे आणि वाजले आहेत ऑलमोस्ट साडेसहा. सो आता आम्ही निघायलाच तयार झालेलो आहोत पूर्ण. चला कोको. आणि विवूला काय जायचं नाही वाटतं.
दरवाजा बंद करतो. ते नाही सापडतो. कुठे चालला, कुठे चालला? आमची गाडी तयार आहे.
Ganpati Bappa.
Morya. For a change Vivaan आज अभ्यास करतोय. हा ए ऍपल कुठे? ऍपल हा बॉल. डान्स.
सो जस्ट खोपोलीचा टोल नाका आहे, अं, त्याच्या जवळच एक फूड कोर्ट आहे, तिथे पोहोचलो. फुल गर्दी आहे आज, बघू शकता तुम्ही. आज गाड्यांची जास्तच गर्दी आहे, पूर्ण रोडवरती आज गर्दीच गर्दी होती. मे बी उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे सगळेच जे आम्ही जेव्हा पण इथे येतो तेव्हा यांचा वडापाव खातो, श्री दत्ताचा. छान असतो यांचा वडापाव. हो, आमची पेटपूजा झालेली आहे. वॉशरूम ब्रेक हा स्नॅक्स ब्रेक पण झालेला आहे आता. तो आता जस्ट निघतच आहोत इथून. सो जस्ट पोहोचलो घरी. भरपूर ट्रॅफिक होतं. सव्वा सहा वाजता मी निघालेलो, आता स- वाजलेले आहेत सव्वा दहा.
हा,
ऑलमोस्ट चार तास लागलेले आहेत. फक्त आणि फक्त अडीच तास लागतात वाकडवरून माझ्या या घरापर्यंत पोहोचण्यासाठी. बरोबर चार तास, एक तास एक्स्ट्रा.
आणि त्यात पाऊस पण भरपूर आहे.
आणि आमचा विवान काय थकलेला नाहीये, विवानची मस्ती चालूच आहे आता पण. सो आता मी पण आवरून घेतो, रेखाने ऑलरेडी आवरून घेतलेलं आहे. सो जरा फ्रेश होतो आणि वाटत नाही आता व्लॉग बनेल. सो भेटूया आता उद्या सकाळी रक्षाबंधनच्या दिवशी. तोपर्यंत bye bye, good night. Good morning everyone. So वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि जस्ट आता रक्षाबंधनाची तयारी पण चालू केलेली आहे. विवान पण जस्ट आत्ताच उठला, तर त्याला आवरून घ्यायला लागेल लवकरात लवकर. त्याचं खाणं वगैरे सगळं बघावं लागतं. आणि अं, आता निकिता पण येईल थोड्या वेळाने, कारण अं, रक्षाबंधनचा मुहूर्त I think अडीच वाजेपर्यंतच आहे. सो लवकरात लवकर आवरून घेतो, कारण अं, त्या- आमच्या इथे एक ताई पण राहते माझी, तिच्याकडे आम्ही जाणार आहोत ठाण्याला. त्या- त्याच्यानंतर अं, रेखाचे दादा पण राहतात ठाण्यामध्ये, सो तिकडे जाणार आहे. अरे, you are hiding yourself.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
छुपी खेळतो तू?
ओके, इथे नाश्ता बनवायचा चालू आहे. आजचा मेन्यू आहे पोहे आणि आमचे शेफ आज मॉर्निंग शेफ रेखा.
हं. या पोहे खायला.
जस्ट विवानला झोपवलं आता. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेला मी हनुमानांच्या मंदिरामध्ये जात असतो. सो आणि इथे माझ्या एरियामध्ये एक हनुमानाचं मंदिर आहे, म्हणजे लहानपणापासून मी त्या मंदिरामध्ये जातोच जातो. सो let's go, तिथे जाऊन येतो आज सॅटर्डे असल्यामुळे. तो जस्ट झालेला आहे हनुमानचं दर्शन आणि आता रक्षाबंधनसाठी स्वीट घेऊन यायचं आहे. तर ते स्वीट घ्यायलाच जस्ट जात आहे. आता कुठे जायचं ते बघूया, कारण आमच्या इथे भरपूर स्वीट शॉप्स आहेत. तर मे बी आम्ही प्रशांत कॉर्नर जे आहे स्वीट शॉप तिथेच जाणार आहोत. तर मित्राचीच वाट बघतोय बिल्डिंगमध्ये, तो आला की आम्ही निघून जाईल. आणि आमच्या विवूचा बेस्ट फ्रेंड ईशान आज फर्स्ट टाइम व्लॉगमध्ये. इशू, हाय कर सगळ्यांना, हॅपी रक्षाबंधन. आणि आमचे परममित्र सुशांत पवार यांचं आगमन झालेलं आहे पहिल्यांदाच व्लॉगमध्ये. सो ईशानचे वडील, आता जस्ट तुम्हाला जो ईशान दिसला त्याचे पप्पा. सो इथून पुढच्या व्लॉग्समध्ये पण ते दिसतील तुम्हाला, कारण आम्ही जिथे पण बाहेर जात असतो सगळीकडे ते आम्ही म्हणजे फ्रेंड्स ग्रुप आहे आमचा, त्याच्यामध्ये आम्ही सगळे दोघे असतोच असतो. तर इथून पुढच्या व्लॉग्समध्ये नक्की बघा. आणि हा इशू पण हसतोय तिथून. आम्ही जातो आता स्वीट शॉपमध्ये, काहीतरी स्वीट्स आणावे त्यासाठी रक्षाबंधनचे. तर भेटूया. बर्गर किंगचा भाऊ भेटलेला आहे इथे आम्हाला, बर्गर सिंग. ऑलमोस्ट आलोय आम्ही इथे प्रशांत कॉर्नरच्या फॅक्टरीजवळ, कारण हे फॅक्टरी आउटलेट आहे, म्हणजे इथूनच ऑलमोस्ट सगळे ठाण्यामध्ये जे प्रशांत कॉर्नरचे शॉप्स आहेत तिथे मिठाई जातात. आणि पार्किंग बघू शकता किती गर्दी असेल त्याच्यावरून विचार करा. सो दोन स्पेशल ड्रायफ्रूट पेढे जे आहेत पाव पाव किलो दोन घेतलेले आहेत आता त्यांच्याकडून. आणि सुशांत पण I guess gulab jamun घेत आहे. आमची बहीण यूट्यूबर सौ निकिता देसाई पाटील यांचं आगमन झालेलं आहे आज.
आणि माझा चॅनल पण आहे याच नावाने, निकिता देसाई पाटील, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आता आमचा एक व्लॉग काढायचा चालू आहे, तर तो व्लॉग व्लॉग नाही सॉरी रील काढायची चालू आहे, शॉर्ट्स. तर ती
ती पण आम्ही लवकरच चॅनलवरती अपलोड करू.
येस. आणि इथे विवानचं रांगोळी पुसायचं चालू आहे, मी सगळी रांगोळी पुसून टाकली त्यांनी. All set for Rakshabandhan.
curiosity जास्त आहे. हाय,
आणि टाइम पण झालेला आहे, दीड वाजलेला आहे आणि मला भूक पण लागलेली आहे. तो आम्ही लवकरात लवकर आवरून घेतो रक्षाबंधन पटपट.
ही आहे आपली राखी. बघा.
ही ही कॉपर राखी आहे. तर यावेळेला शॉपमध्ये कॉपर राखी होती, सो मी हा
कॉपर. प्रत्येक वेळेला नवीन नवीन राखी असते, काय ना काय तरी.
आपके पास बहुत महंगा है राखी, तो हमारा बोलता नहीं, सब जगह पे यही रेट चालू है. मैं कि नहीं, पर आपके पास मेरे को महंगा लग रहा है करके. खूप महाग रे सगळे, नाईन्टीच्या वर राखीचे रेट. सिम्पल अशा राख्या नाहीच आणि सिम्पल टू सिम्पल आहेत ना फॉर्टी रुपीज, एकदम साध्या ज्या आपल्या इथे दहा रुपयाला मिळतात, साध्या मणीच्या.
पहिली मोठी राखी असायचा.
हो, ते आता पण.
कॉपर राखी.
कॉपर राखी, कॉपर राखी आहे ही. झूम करायचं.
उचलून काढतो.
हम्म.
इथे बघ नक्की फक्त.
पूर्ण हे पण टाक व्हिडिओ.
अर्धा मला दे.
थोडासा घे.
हा. दे.
हे कुठे गेला?
द्यायच्या वेळेला कुठे गेलं? कुठे गेलं?
किधर गया वो? किधर गया?
ते असं ना तेव्हा द्या.
वा. किती? एक लाख.
एक आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली वाघाने,
वाघ झोपला.
स्वप्ने झाले. चला.
आजची कमाई डन.
अथक परिश्रम विवानला कपडे घालायचे.
विवानला कपडे घालताना माझे चार वेळा कपडे घालतात.
मी आणि विवान आता रेडी आहोत, निघालोय दादाकडे जायला. आता पोचेल दोन तीन मिनिटामध्ये. माझे दोन भाऊ डोंबिवलीवरून पण तिथेच पोचणार आहेत.
आम्ही एकत्र रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. तर मग मी तुम्हाला दाखवते तिथे पोहोचल्यानंतर आम्ही कसे रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. निखिल सुद्धा दीदींकडे गेला आहे ठाण्यातच, तर तोही तुम्हाला दाखवेल की तो कसा रक्षाबंधन तिथे जाऊन सेलिब्रेट करतो. चला मग. ओके, तर माझ्या family ला भेटा सगळे. माझी वहिनी, माझा भाऊ, माझा दादा, हा पण भाऊ, ती बहीण, ती माझी काकू, हा पण माझा भाऊ, त्याची बायको आणि हे तिचे दोन छोटे क्यूटशे चिल्ले पिल्ले. चला मग आता आम्ही रक्षाबंधनला सुरुवात करतो. व्हर्च्युअल रक्षाबंधन चालू आहे फ्रॉम दुबई. आणि हे दोघं हसत बसले दोघंच.
काय बोलतो? Thank you, thank you. वेगळं काहीच नाही, नवीन काही नाही, सगळं जुनंच आहे.
आज भरपूरच ट्रॅफिक आहे आज ऑल ओव्हर मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कारण माझे दोन तीन फ्रेंड्स पण जे बाहेर पडलेले आहेत रक्षाबंधन निमित्त, ते पण आज अडकलेले आहेत ट्रॅफिकमध्ये.
हो. हो,
बघू शकता ट्रॅफिक किती आहे.
हम्म.
So back to home now. Just आलो मी अ, ताईकडून रक्षाबंधन करून आणि रेखा आणि विवान पण जस्ट आले अ, दादांकडून रक्षाबंधन करून. सो ओव्हरऑल आजचा दिवस एकदम छान गेला.
येस.
खूप दिवसांनी आम्ही सगळ्यांना भेटलो, फ्रेंड्सना भेटलो, फॅमिलीजना भेटलो आणि
आणि विवाननी पण खूप मजा केली आज. एवढी धमाल चाललेली त्याची आज, मज्जा आली. आजचा दिवस खूप छान गेला.
येस, सो तुमचा पण दिवस आज कसा गेला ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रक्षाबंधन तुम्ही जे केलं असेल family बरोबर, येस, तर ते कसं केलं नक्की सांगा.
कसा सेलिब्रेट केला तुम्ही?
मजा आली की नाही ते पण सांगा. जर हा व्लॉग आवडला असेल तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल, तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीजबरोबर, फ्रेंड्सबरोबर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि येस, असंच नवीन एका व्लॉगमध्ये नक्की भेटूया परत. तोपर्यंत बाय बाय.
बाय.